भगवान त्यांनी आता त्याच्या गावाला जाण्याकरिता निघाला. द्वारकेला जायचं आहे. सगळे त्यांनी द्वारिकावासी लोक भगवंताची वाट पाहत होते. निरोप त्यांनी पोहोचला होता. सगळी द्वारका नगरी सजवली गेली होती. सर्वजण देवाचं स्वागत करण्याकरिता तयार होते. भगवान रथात बसून त्यांनी जाण्याकरिता निघाला होता. अर्जुन भगवंताला त्यांनी बोळवण करण्याकरिता जात होता. आणि आता मजल दर मजल करत त्यांनी भगवान हस्तिनापुरातून आणि द्वारकेत अशा पद्धतीने जाऊन पोहोचला. द्वारका नगरी त्यांनी भगवंताची आर्ततेने वाट पाहत होती, म्हणून सर्वजण त्यांनी भगवंताचं स्वागत करू लागले. आपणही थोडं स्वागत करूया. स्वागतं कृष्णा, स्वागतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा, स्वागतं सुस्वागतं शरणागतं कृष्णा, स्वागतं कृष्णा शरणागतं कृष्णा, स्वागतं कृष्णा शरणागतं कृष्णा. सर्व द्वारिकावासी लोकांनी भगवंताचं स्वागत केलं. भगवंतांना श्रेष्ठांना नमस्कार केला. समवयस्कांना भगवान भेटले. कनिष्ठांना भगवंतांनी आशीर्वाद दिला. सर्व पत्नी भगवंताच्या पुरुषित भर्तकी व्रत करत होत्या. भगवंताच्या मुखारविंदाला पाहून त्यांनी सर्व पत्नींनी व्रत आपलं सोडून दिलेलं आहे. भगवंताचं औक्षण केलेलं आहे आणि फार आनंद सर्व लोकांना अशा पद्धतीने द्वारकावासी लोकांना झाला. तिकडे द्वारकेत सर्व लोकांना आनंद झाला. इकडे हस्तिनापुरामध्ये सुद्धा एक आनंदाचा क्षण आला आणि तो फार दिवसानंतर आला. तो आनंदाचा क्षण जर काय असेल तर ज्या उत्तरेच्या गर्भावर ब्रह्मास्त्राचा प्रयोग झाला होता ती उत्तरा प्रसूत झाली आणि त्या उत्तरेला पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. मुलगा झाला. मुलगा मोठा विलक्षण होता, दिव्य असणारा मुलगा. लहान लेकरं जन्माला आले की रडायला लागतात, रडलाच नाही महाराज. उलट मोठे मोठे डोळे करून सगळ्यांकडे पाहत होता, सगळ्यांमध्ये कोणाला तरी शोधत होता. काय शोधत असेल तो पाहत होता. आईच्या गर्भात असताना मला कोणीतरी मारायला आलं होतं आणि त्याच्यापासून मला सुरक्षित ठेवण्याकरिता जो शंख चक्र गदा पद्म घेऊन आला होता आणि माझ्या भोवती प्रदक्षिणा करत होता, तो या सगळ्या लोकांमध्ये कुठं दिसतोय का? म्हणजे माणसा माणसामध्ये देव शोधत होता. म्हणजे माणसात देवाची त्यांनी परीक्षा करणारा जो आहे त्याचं नाव आहे परीक्षित. असा परीक्षित जन्माला आला. माणसा माणसामध्ये देवाची परीक्षा करणारा जो आहे तो आहे परीक्षित. ही कथा कोणाकरता सांगितली? परीक्षिताकरता. पण आपण काय झालं पाहिजे? परीक्षित. आणि परीक्षित व्हायचं म्हणजे काय करायचं? माणसा माणसामध्ये देव पाहायचा. हा, माणसात देव पाहणं याला म्हणतात परीक्षित. आणि त्या परीक्षिताकरता असणारी ही कथा आहे. त्यालाच ती भावेल, त्यालाच ती रुचेल आणि पचेल, महत्त्वाची गोष्ट आहे. असा असणारा परीक्षित. भूदेवांनी त्याचं त्यांनी जन्मपत्रिका पाहिले, त्याचं नाव ठेवण्यात आलं विष्णुरात. विष्णुरात म्हणजे काय माहिती आहे? भगवंतानं गर्भात ज्याचं संरक्षण केलं तो विष्णू परमात्म्यानं ज्याला गर्भात सुरक्षित ठेवलं त्याचं नाव आहे विष्णुरात. असा विष्णुरात. त्याचं भविष्य सांगताना सांगितलं हा मोठा दैदिप्यमान आहे, हा हा श्रीरामासारखा सत्यप्रतिज्ञ होईल, हा सिंहासारखा पराक्रमी होईल, हा पृथ्वीसारखा तितिक्षू होईल, हा शंकरासारखा दयाळू होईल, हा रंतीदेवासारखा हा उदार होईल, हा कर्णासारखा दानशूर होईल, हा ययातीसारखा धर्मनिष्ठ होईल, हा इक्ष्वाकूसारखा महामानव होईल, हा अर्जुनासारखा धनुर्धर होईल, हा हा कुबेरासारखा धनवान होईल. असं त्यांनी अनेक प्रकारानं त्याचं वर्णन करून सांगितलं. आणि सगळं सांगून झाल्यानंतर शेवटी सांगितलं याचा मृत्यू मात्र सर्पदंश होऊन त्यांनी होईल. पांडवांना थोडं वाईट वाटलं, पण प्रारब्धाचा त्यांनी कर्माचा नियमच तो आहे, म्हणून त्यांनी त्यांनी स्वतःला सावरलं. अशा पद्धतीने दिव्य असणारं बालक त्यांच्या परिवारामध्ये त्यांनी प्रत्यक्ष प्रगट झालेला आहे. परीक्षित जन्माला आलेला आहे. पांडवांना मोठा आनंद झाला महाराज. परीक्षित त्यांनी हळूहळू मोठा होऊ लागला. इकडे त्यांनी विदुर काका तीर्थयात्रा करण्याकरिता गेले होते. ते तीर्थयात्रा करायला गेले विदुर काका पुन्हा एकदा हस्तिनापुरामध्ये आले. ते आल्यानंतर धृतराष्ट्राला भेटण्याकरिता गेले. धृतराष्ट्राने गांधारीला भेटण्याकरिता गेले. धृतराष्ट्राचे शंभर मुलं मारले गेले होते आणि फार व्याकुळ त्यांनी झालेलं होता. त्यांना जेवायला देण्याचं काम भीमाकडं होतं, जेवणाची व्यवस्था भीमाकडं होती. म्हणून विदुर काका ज्या वेळेला भेटण्याकरिता गेले त्यावेळेला गांधारी रडू लागली. म्हणे का रडतेस? धृतराष्ट्र रडू लागला, म्हणे का रडतात? आमचे शंभर मुलं मारले गेले, फार त्यांनी वाईट वाटतंय. विदुर काका म्हणले मी सांगितलं होतं हा दुर्योधन म्हणजे मूर्तिमंत कली आहे, याच्यावर विश्वास ठेवू नका, त्याच्याप्रमाणे वागू नका. माझं जर म्हणणं ऐकलं असतं हा तर तुमच्यावर ही वेळ आली नसती. गांधारी रडून सांगू लागले भीम आम्हाला जेवण घेऊन येतो. ते जेवण देत असताना हा तो म्हणतो खा, दुर्योधनाचं मांस आहे, ताट समोर वाढलेलं असतं, दुर्योधनाचं मांस आहे खा. गडवाभर पाणी आणून देतो म्हणतो प्या, दुःशासनाचं रक्त आहे प्या, असं टोचून त्यांनी बोलतो. आम्ही कसे जगतो आहोत, कसे खातो आहोत आमचे आम्हालाच माहिती आहे. विदुर काका म्हणले जिस घर में आदर भाव नहीं उस घर में जाना ना चाहिए. ज्या घरात अनादर होत असेल त्या घरात जाऊ नये, इथं कशाकरिता राहतात, चला माझ्याबरोबर. पण विदुर काका आणि रात्रीतून धृतराष्ट्र आणि गांधारीला आपल्याबरोबर घेऊन निघून गेले. धर्मराज खरोखरच धर्म आहे महाराज, धर्माचाच अवतार आहे, तो धर्ममय जीवन जगत होता. धृतराष्ट्र त्याचा चुलता आहे आणि गांधारी चुलती आहे, पण चुलता चुलतीला सुद्धा आई वडिलांसारखं प्रेम धर्मराज देत होता. रोज सकाळी उठला की आई वडिलांसारखं त्यांना नमस्कार करायला जात होता. आज नमस्कार करण्याकरिता गेला पण धृतराष्ट्र आणि गांधारी दिसले नाहीत. धर्मराज व्याकुळ झाला, त्याला असं वाटलं कुठे गेले असतील, म्हणून त्यांनी धृतराष्ट्राचा सेवक आहे संजय, त्या संजयाला विचारलं, कुठे आहेत माझे काका काकू? सांगितलं मलाही माहीत नाही. म्हणून कधी निघून गेले, कोणत्या वेळेला निघून गेले काही सांगितलंच नाही. म्हणून त्यांनी फार उद्विग्नता निर्माण झाली, माझ्याकडून काहीतरी चूक झाली, माझ्यावर नाराज होऊन गेलेले आहेत. नारदजी महाराज आले आणि नारदांनी त्यांनी आखो देखा हाल सांगावा असं त्यांनी लाईव्ह सांगितल्यासारखं सांगू लागले. हे पहा, विदुर काकांबरोबर ते सप्तश्रुत गंगेच्या काठावर गेलेले आहेत, धृतराष्ट्र आणि गांधारी एक पर्णकुटी तयार करून राहत आहेत, भगवंताचं स्मरण करतायत. आजपासून पाचव्या दिवशी वनाला वनवा लागणार आहे, त्या वनव्यामध्ये पर्णकुटी जळून भस्म होणार आहे, त्याच्यामध्ये धृतराष्ट्र आणि गांधारी यांचा मृत्यू होणार आहे. पण त्यांनी गीता ऐकलेली आहे म्हणून त्यांना अधोगती होणार नाही, भगवंताच्या कृपेने त्यांचा उद्धार होणार आहे असं नारदजी महाराजांनी धर्मराजाला सांगितलं. त्याच्या मनातला उद्वेग निघून गेला, तो शांत झालेला आहे. इकडे त्यांनी पांडवांनी अनेक प्रकारचे यज्ञ केले. हा परीक्षित त्यांनी मोठा होऊ लागला होता. राजसूय यज्ञ पांडवांनी केला. राजसूय यज्ञाकरिता भगवान स्वतः अशा पद्धतीने आले. आल्यानंतर या परीक्षितानं काहीच विचार न करता भगवंताच्या अंगावर झेप घेतली. महाराज सगळे लोक म्हणले याचा याचा परिचय नाही, कसं काय याच्या अंगावर झेपावला असेल, त्यांना काय माहिती आईच्या गर्भात असल्यापासूनचा पर परिचय आहे म्हणून. म्हणून अशा पद्धतीने भगवंताला परीक्षितानं पाहिलं होतं. काही लोक, काही साधू संत त्यांनी भाव सांगतात, वेगवेगळ्या कथा सांगतात, म्हणतात त्या राजसूय यज्ञाच्या वेळेला अनेक ऋषीमुनी आले, त्याच्यात दुर्वासा पण आले होते. आणि या परीक्षितानं दोरीचा साप तयार केला होता आणि साप साप म्हणून खेळत होता. भागवतात हे नाही बरं, नाही तुम्हाला भागवतातलं सांगतोयस, मी ऐकलेलं आहे, मी अनेक प्रकारच्या महापुरुषांच्या कथा ऐकलेल्या आहेत महाराज. याच्याकरता स्पेशल थांबून वेळ काढून सहा महिने नाशिकला थांबलो होतो. तिथे आदरणीय श्री हरिभक्तीपरायण माधवदास राठी महाराज आहेत, त्यांचं संस्कृत तयार आहे. मला भागवतातले काही श्लोकांच्या काही गीतांची त्यांनी संथा घेणं महत्त्वाचं होतं. उगाच लोकांच्या समोर सांगायचं आपल्याला जर ते येत नसेल त्याचा काही उपयोग होत नाही, म्हणून काहीतरी शिकलं पाहिजे, श्रवण केलं पाहिजे. म्हणून नाशिकमध्ये जाऊन राठी महाराजांच्या माध्यमातून भागवतातल्या काही श्लोकांची त्यांनी जे श्लोक बोलले जातात, वाचले जातात, काही गीतं आहेत त्यांची संथा घेण्याकरिता थांबलो सहा महिने. त्यावेळेला अनेक महापुरुषांच्या मुखातून कथा रेकॉर्डिंग ऐकल्यात. म्हणजे अखंडानंद सरस्वती महाराज, श्री डोंगरेजी महाराज फार मोठे महापुरुष, हा काशिकानंदजी महाराज, हा शांतीधर्मानंदजी महाराज, हा राजेंद्रदासजी महाराज, कृष्णचंद्र ठाकूरजी महाराज, असे अनेक संत आहेत. म्हणून समोर त्यांनी वही ठेवून या सगळ्या संतांच्या कथा बारकाईनं ऐकल्या आणि जे जे प्रसंग त्यांनी भावले, मनाला त्यांनी अतिशय स्पर्श करून गेले, ते सगळेचे सगळे प्रसंग नमूद करून ठेवले. म्हणून त्यांनी एक कथा ऐकून तुमच्यासमोर मी कथा सांगतोय असं नाही, दहा अकरा महापुरुषांच्या कथा ऐकून त्यातलं थोडं थोडं मी तुमच्यासमोर सांगतोय. म्हणजे सगळं एकत्र करून त्यांनी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. मग सगळेच प्रसंग भागवतातले असताना या साधू संतांनी अनेक भाव पण सांगितले, वेगवेगळे प्रसंग पण सांगितले. ही कबुली देणं पण गरजेचं आहे ना समाजाच्या समोर, नाही तर मी फार शिकलो आणि मला फार येतं आणि मी तुमच्यासमोर सांगतो हे म्हणणं चुकीची गोष्ट आहे महाराज. पण अशा पद्धतीने त्यांनी तुमच्यासमोर ही कथा सांगितली जाते. मी काही विद्वान नाही, शास्त्री नाही, पंडित नाही, आचार्य नाही, तसलं काहीच नाही महाराज. फक्त माझ्यावर श्रीगुरूंची कृपा आहे. माझ्या गुरुजींच्या मुखातून शब्द बाहेर पडले की तू हे कर, म्हणून तू कीर्तन कर, तू कथा कर, हे त्यांचे शब्दच फक्त काम करतायत. मी दगडासारखा माणूस आहे, काही साधना नाही, काही तपश्चर्या नाही, काही कोणत्या प्रकारचे सायास नाहीत, कष्ट नाहीत, काहीच नाही, फक्त श्रीगुरूंचे शब्द आहेत आणि त्या शब्दावर काम चालू आहे म्हणून बाकी काहीच नाही. इथे येऊन बसायचं आणि त्यांचं स्मरण करून त्यांनी बोलायला सुरुवात करायची, सगळी गाडी आपोआप त्यांनी कडेला जाते. मग का का बोलतोय, कसं बोलतोय, कशा पद्धतीने बोलतोय, ते का बोलून घेतायत, असं काय माझ्याकडे बोलण्यासारखं आहे मला काहीच माहीत नाही. मी तुमच्यासारखा अतिशय सामान्य आहे म्हणून त्यांच्या कृपेने अशा पद्धतीने बोलतोय. असो, का सांगितलं एवढं सगळं? वेगवेगळे भाव त्यांनी सांगितले जातात, लोकांना वाटतात भागवतातलेच असतील म्हणून ते भागवताच्या बाहेरचे महाभारतातले वगैरे पण काही प्रसंग असतात, म्हणून ते पण इमानदारीने सांगितलं पाहिजे. म्हणून दुर्वासा ऋषी आले होते, या परीक्षितानं दोरीचा साप तयार केला होता आणि खेळता खेळता त्यांच्या अंगावर टाकून दिला. आता दुर्वासा खरं तर भगवान शंकराचा अवतार आहेत, सापाला भ्यायचं काय काम आहे शंकराने, <laughs> पण तरी सुद्धा डचकले. डचकल्यानंतर त्यांनी रागावले आणि शाप द्यायची प्रवृत्ती होती, क्रोधायमान झाले आणि शाप देऊन टाकला परीक्षिताला. मला साप साप करून त्यांनी भीती दाखवतोस, जा मी तुला शाप देतो, सर्पदंश होऊन मरशील. आता बाकीचे ऋषीमुनी म्हणले, अरे याला शाप दे, त्याला शाप दे, लहान लेकरं तरी सोडत जा निदान. मग वाईट वाटलं, मग उशाप दिला. जरी त्यांनी तुझा मृत्यू सर्पदंश होणार असेल, होऊन होणार असेल, तरी सात दिवस आधी तुला सर्पदंश होण्याची बातमी कळेल, असं त्यांनी दुर्वासाने उशाप दिला होता. हा हा प्रसंग भागवतात नाही, ही कथा त्यांनी इतर दुसरीकडून त्यांनी ऐकायला मिळाली आहे. नशा पद्धतीने हा परीक्षित आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला त्यांनी भेटलेला आहे. भगवंताचं त्यांनी दर्शन झालं. यानंतर त्यांनी हा मोठा होऊ लागला. इकडे त्यांनी महाराज बराच कालावधी लोटला. पांडवांचं राज्य अतिशय आनंदात सुखात चाललं होतं. पांडवांनी विचार केला, पांडव कृतज्ञ आहेत महाराज, ज्यांच्यामुळं आपल्या जीवनामध्ये चांगले दिवस आले त्यांना कधी विसरायचं नसतंय महाराज. म्हणून त्यांनी कोणी थोडी जरी मदत आपल्या प्रतिकूल परिस्थितीत वाईट काळामध्ये केली असेल तरी किती तुम्ही श्रीमंत झाला, संपन्न झाला, फार मोठे समाजात झालात, तर ज्याच्यामुळं मोठे झालात, जर दोनशे रुपयाची गरज त्यांनी होती आणि तुमच्याजवळ नव्हते, आणि एखाद्या गरिबानं जर तुम्हाला दोनशे रुपयाची मदत केली आणि त्याच्या दोनशे रुपयावर जर तुम्ही फार हा कोट्याधीश झाले असाल, हा तर तुम्ही काय असाल आज त्याच्याशी महत्त्व महत्त्व नाही. मग त्या दोनशे रुपयामुळे तुम्ही आहात म्हणून तो फार महत्त्वाचा आहे. त्याच्याविषयीची कृतज्ञता आपल्या जीवनामध्ये कायमस्वरूपी असली पाहिजे. देवामुळं आपलं अस्तित्व आहे, देवामुळं आपण आहोत, म्हणून देवाचं नेमकं काय चाललंय पाहिलं पाहिजे. असा विचार करून धर्मराजानं त्यांनी अर्जुनाला सांगितलं, अर्जुना जा तरी हस्त्या तू त्यांनी द्वारकेत जाऊन भगवान काय करतायत पाहून ये. पण अर्जुन त्यांनी भगवंताला भेटण्याकरिता गेला. देवानं संपूर्ण पृथ्वीवरचा भार त्यांनी पापाचा संपवून टाकला होता. निजधामाला जाण्याची तयारी होती. अर्जुन तिथे गेला होता. भगवंतानं अर्जुनाला सांगितलं, हे बघा अर्जुना, आता मी निजधामाला जाणार आहे. माझ्या सोळा हजार एकशे आठ पत्नी आहेत. मी निजधामाला गेल्यानंतर गुप्त झाल्यानंतर माझ्या जेवढ्या पत्नी माझ्याबरोबर अंतर्धान पावतील, गुप्त होतील तेवढ्या होतील, जेवढ्या शिल्लक राहतील या सगळ्याच्या सगळ्या पत्नींना घेऊन तू हस्तिनापुराला जा आणि त्यांचं संरक्षण कर, असं त्यांनी भगवंतानं सांगितलं. इकडं दारुक नावाचा सारथी आहे भगवंताचा, त्याला सांगितलं तू माझ्या आयुध घेऊन पुढे निघून जा.
आजपासून सातव्या दिवशी द्वारका नगरी पाण्यात बुडणार आहे असं देवानं सांगून टाकलं. म्हणून त्यांनी एवढी सगळी तरतूद करत भगवान त्यांनी अंतर्धान पावला. अर्जुनाला मोठं दुःख झालं. अर्जुनानं त्यांनी महाराज भगवंताच्या जेवढ्या पत्नी शिल्लक राहिल्या त्या आपल्याबरोबर घेतल्या आणि हस्तिना हस्तिनापुराच्या दिशेनं जाण्याकरिता निघाला. पण भगवान ही अर्जुनाची शक्ती आहे महाराज, भगवानच निघून गेला. आता अर्जुनाचा त्यांनी काळ संपलेला आहे. प्रत्येकाचा काळ असतो महाराज, ज्या त्या काळातच ज्याला त्याला समोर येता येतं. म्हणून अर्जुनाचा जणू काही काळच संपलेला आहे. हा, त्या पत्नींना त्यांनी भगवंताच्या घेऊन जात असताना समोरून काही चोर आले महाराज. त्या चोरांनी अर्जुनावर आक्रमण केलं आणि आक्रमणामध्ये त्यांनी अशा पद्धतीने अर्जुन हरला, अर्जुनाला हरवलं आणि भगवंताच्या सगळ्या पत्नी त्या चोरांनी पळून नेल्या महाराज. वाईट प्रसंग झाला. अर्जुन हताश झालेला आहे. अरे अर्जुन काय सामान्य नाही, तो हा संग्रामी हरू जिंकिला, निवांत कवचाचा ठाव फेडिला, पवाडा तुवा केला गंधर्वासी. अरे गंधर्व त्यांनी त्याची गुणानुवाद गातात असा अर्जुन आहे, ज्यानं भगवान शंकराला युद्धात हरवावा असा असणारा अर्जुन आहे. निवांत कवच नावाचे दुष्ट आहेत त्यांचा ठाव अर्जुनानं फेडलेला आहे. असा अर्जुन धनुर्धर आहे आणि त्या धनुर्धराला सामान्य असणाऱ्या चोरांनी हरवलं. का हरवलं असेल? हा, समय समय बलवान है नहीं पुरुष बलवान, काबे अर्जुन लुटियो वही धनुष्य वही बाण. त्याच्या धनुष्याचं नाव आहे गांडीव धनुष्य आणि तेच बाण आहे आणि तोच धनुष्य आहे. पण तोच अर्जुन असून सुद्धा त्यांनी सामान्य चोरांनी अर्जुनाला लुटलेलं आहे. काबे अर्जुन लुटियो वही धनुष्य वही बाण. अर्जुन हताश झाला आणि व्याकुळ होऊन अशा पद्धतीने निघालेला आहे. मध्ये प्रसंग आहे महाराज महाभारतातला, हा पण जाऊ द्या आता तो प्रसंग. अजून बरेच प्रसंग मूळ भागवतातले सांगायचे झाले, बाकीचेच कुठं सांगत बसू. ते तुम्हाला ऐकायला फार छान वाटतील. तुम्ही काय मला म्हणणार आहात का अकरा वाजेपर्यंत कथा कर म्हणून? <laughs> तुम्हाला लागलं लांबायचं शेवट हळूहळू नऊचं दहावर गेलं आता. असं द्या, नाही लांबणार, चिंता करू नका. दहाच्या आधी थांबेन इमानदारीनं. आता एवढ्या दहा पाच कथा एवढ्याच झाल्यात ना, यांना माहिती आहे, त्यांना विचारा. अगदी काट्यावर कथा थांबते महाराज, अगदी काट्यावर थांबते. म्हणून त्यांनी थोडंसुद्धा पुढं नऊ वाजेपर्यंतचा टाईम होता, मी नऊलाच थांबण्याचा प्रयत्न करत होतो. काल दहाला थांबायचं पण दहाच्या आधी दहा मिनटं थांबलो होतो. हा, म्हणून त्यांनी लवकर थांबण्याचा प्रयत्न करीन, चिंता करू नका. अर्जुन त्यांनी हस्तिनापुरामध्ये निघालेला आहे. अर्जुन येत नाही, आठ महिने झाले अर्जुनाला जाऊन. धर्मराज उद्विग्न झाला होता, अर्जुन अजून काय येत नाही. अर्जुन आल्याची बातमी धर्मराजाला कळाली. धर्मराजानं अर्जुनाला घरात यायची वाट पाहिली नाही. त्याला अपशकुन होतं, ते कुत्र्यांच्या विवळण्याचा आवाज येत होता, पालीच्या चुकचुकण्याचा आवाज येत होता, घराच्या बाहेर पडलं की गाढव डोळ्यासमोरून जाताना दिसत होतं. असे अपशकुन हा धर्मराजाला होत होते, करमत नव्हतं, विलक्षण स्थिती त्याची निर्माण झाली होती. आणि मग मात्र त्यांनी अर्जुन आल्याची बातमी कळाली, घाईघाईनं बाहेर आला. अर्जुन त्यांनी समोर दिसला. अर्जुनाला बोलायला सुरुवात केली. अर्जुन निस्तेज झाला होता. कशानं निस्तेज झाला असेल? निस्तेज होण्याची काही कारणं असतात महाराज. एखाद्याच्या हातानं जर गोहत्या झाली तर तो मनुष्य निस्तेज होऊन जातो. हा, अगम्य स्त्रीबरोबर जर एखाद्यानं गमन केलं असेल, व्याभिचार केला असेल तर तो मनुष्य निस्तेज होतो. त्यानंतर त्यांनी महाराज ब्रह्महत्या, ब्राह्मणाची हत्या जर केली असेल तर त्याचं तेज भंग होऊन जातं. आणि एखाद्या प्रिय व्यक्तीचा वियोग जर झाला तर अशा पद्धतीने मनुष्य निस्तेज होत असतो. म्हणून अशी अर्जुनाची अवस्था झाली. का अर्जुन त्यांनी असा झाला असेल? म्हणून घाईघाईने धर्मराज समोर गेला, विचारलं अर्जुना काय झालं सांग.
अर्जुन काहीच बोलत नाही, हाताची घडी घातली होती, जमिनीच्या दिशेनं पाहत होता, बायकांसारखी पायाच्या बोटानं अंगठ्यानं माती उकरत होता, डोळे डबडबून आलेले होते, काहीच अर्जुन बोलत नाही. धर्मराजांतर पहा अशी प्रश्नांची शृंखलाच उभी केली. सांग, देव तर सुखात आहे ना, देवाचा परिवार तर सुखात आहेत ना, सगळे आनंदात तर आहेत ना, सगळे सुखरूप तर आहेत ना? पुन्हा पुन्हा धर्मराज विचारतो ना, अर्जुन काहीच बोलत नाही. असं धरलं आणि त्याला गदगदून हलवलं, बोल ना काहीतरी. मग धर्मराजाकडे पाहून अर्जुन बोलू लागला. धर्मराजाचा आरडाओरडा ऐकून सगळं गाव जमा झालं होतं, सगळे पांडव त्यांनी बाकीचे भाऊ पण त्यांनी उपस्थित होते. आणि आता अर्जुन त्यांनी बोलू लागला, दादा काय झालं नाही ते विचारा. भागवतातले शब्द आहेत, वंचितोहम महाराज हरिणा बंधुरूपेणा. अनंतकोटी ब्रह्मांडाचा नायक असणारा भगवान, त्याच्या प्रेमापासून आता आपण वंचित झालेलो आहोत. जगन्नियंता परमात्मा जगाचा निरोप घेऊन त्यांनी निजधामाला निघून गेलेला आहे. असे शब्द त्यांनी ऐकल्याबरोबर धर्मराजाच्या काळजामध्ये धस्स झालं. महाराज, जगाचा मालक निघून गेलेला आहे. आणि काही क्षणात धाडकन काहीतरी पडल्याचा आवाज आला. काय पडलं असेल म्हणून सर्वजण पाहू लागले. दरवाजाच्या मागे कुंती उभी होती. या कुंतीनं भगवान निघून गेले असे त्यांनी शब्द ऐकले. हे शब्द ऐकल्याबरोबर कुंतीने विचार केला, आता देव जर निघून गेला असेल तर जगण्यात काय अर्थ आहे? तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे अंतराय देवी काय जिनेते. अरे देवात आणि आपल्यात अंतर ठेवून जगण्यात काय अर्थ आहे? असा विचार करून कुंतीनं त्यांनी महाराज सहज स्वतःचं शरीर सोडून दिलं. महाराज, रामकथेमध्ये दशरथ महाराज रामाच्या वियोगात जगू शकले नाहीत. राम राम कहे राम राम कहे राम राम कहे राम, सहा वेळेला राम म्हणून दशरथानं प्राण सोडून दिले. आणि श्रीमद भागवतामध्ये त्यांनी कुंतीनं भगवंताचा वियोग सहन केला नाही, भगवान निघून गेले हे शब्द ऐकल्यावर कुंतीनं स्वतःचे प्राण सोडून दिले. महाराज भाग्यवान आहे. भागवतामध्ये इच्छा मरणे आहेत भीष्माचार्य, तसे रामकथेमध्ये इच्छा मरणे आहेत काकभूषणजीजी महाराज. हे काही विशेष पात्र आहेत महाराज, हे विचारात घेण्यासारखे आहेत. म्हणून त्यांनी महाराज कुंतीने स्वतःचं शरीर सोडून दिलं. पांडव फार उद्विग्न झाले. परीक्षित आता मोठा झाला होता, म्हणून आता सगळं राज्य परीक्षिताला देऊन टाकायचं असा विचार करून त्यांनी परीक्षिताचा विवाह करून दिला. उत्तर राजाची कन्या इरावती तिच्याबरोबर त्यांनी परीक्षिताचा विवाह झाला. परीक्षितेच्या स्वाधीन संपूर्ण राज्य करून दिलं, तो राजा झालेला आहे. आणि पांडव आता त्यांनी वनाच्या दिशेने जाण्याकरिता निघाले. पांडवांनी वल्कल वस्त्र धारण केले. भगवंताचं स्मरण करत करत त्यांनी महाराज स्वर्गारोहण करण्याकरिता निघाले. सतोपंथावर प्रवास त्यांनी सुरू झालेला आहे. आधी केदारनाथाला गेले. हा तिथं त्यांनी महाराज भगवान शंकर भीमाच्या समोर प्रत्यक्ष प्रगट झाले. भीमाला बलाचा अभिमान झाला होता ना, म्हणून त्यांनी पशुच्या रूपात प्रगट झाले होते, रेड्याच्या रूपामध्ये. म्हणून त्यांनी त्यांना शेपूट पकडलं, भीमानं ओढायला सुरुवात केली. भगवान शंकरानं पशुच्या रूपात त्यांनी जमिनीमध्ये तोंड खुपसलं. हा ओढतच होता, ते तुटून पलीकडच्या बाजूला गेलं काठमांडूला. हा तिथं त्यांनी महाराज अर्धा आहे आणि केदारनाथ अर्धा आहे. हा म्हणून त्यांनी एक ज्योतिर्लिंग जर व्हावं वाटत असलं तर काठमांडूला पण जावं लागतंय पशुपतीनाथाला.
केदारनाथ आणि पशुपतीनाथ दोन्ही एकच आहेत महाराज, पण अर्धा भाग तिथं आहे ना अर्धा भाग इथं आहे, असा हा असं त्या ज्योतिर्लिंगाचं महात्म्य आहे. मग तिथं त्यांनी महादेवाचं स्थान आहे, पांडवांनी बांधलेलं ते मंदिर आहे. जे केदारनाथाचं मंदिर आहे हे पांडवांनी बांधलेलं आहे. तुम्ही जर केदारनाथाला गेले असाल तर तुम्हाला मंदिरामध्ये पांडवांच्या मूर्ती पाहायला भेटल्या असतील. आतमध्ये पांडवांच्या मूर्ती आहेत, कुंतीची सुद्धा मूर्ती आहे महाराज आतमध्ये. पण हे पांडवांनी तयार केलेलं मंदिर आहे, असं त्यांनी पुरातन मंदिर आहे, त्याला काहीच झालं नाही महाराज. लोक म्हणतात चमत्कार होत नाही, चमत्कार नाही मग काय रे, एवढे मोठे धगफुटी झाली, सगळं त्यांनी जग वाहून गेलं आणि भीमशिळा आली आणि त्या मंदिराच्या मागे उभे राहिली, बरं त्याच मापाची आली, बरोबर एकाच जागेवर उभे राहिली, तिनं बरोबर पाणी दोन बाजूला काढून दिलं, मंदिर सुरक्षित राहिलं, दगडसुद्धा हल्ला नाही, नंदीसुद्धा जागचा त्यांनी हल्ला नाही, सगळे त्यांनी गावाची गावं वाहून गेले. एवढी मंदाकिनी अशा पद्धतीने कोपली, मंदाकिनी दिलं पूर आला होता ना. लोक म्हणतात असं आहे तुम्ही काही सांगता आणि फला, आम्ही काही काय सांगतो, हे तुमच्या डोळ्यासमोर त्यांनी घडलेलं आहे. असू द्या. हा, हे बघा, ज्याला मानायचं तो मानेल, ज्याला नाही मानायचं त्याला आम्ही काय करावं? जे मानत नाहीत आम्हीच त्यांना मानत नाही. जा काय असाल तुमच्या घरचे, आम्हाला काय घेणं नाही कोणाशी. जे हे मानत नाही आम्हाला त्यांच्याशी काय घेणं देणं नाही. आम्ही मानतो आहोत, आमचा भगवंतावर विश्वास आहे, त्याच्या प्रभुतेवर विश्वास आहे, त्याच्या सामर्थ्यावर विश्वास आहे, आम्ही मानणार आहोत. तुम्ही आम्हाला बावळट म्हणत असाल, आम आमचं काय म्हणणं नाही. तुम्ही मनातले मनात आम्हाला बावळट म्हणा, आम्ही पण मनातले मनात काय म्हणायचं म्हणू. असू द्या. आता आम्ही मनातली मनात पण डायरेक्ट माईकमध्येच म्हणतो महाराज, काय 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 भ्यायचं आहे कोणाला, आम्ही मानत नाही. जा, जे देवाला मानत नसतील, भगवंताच्या प्रभूतीला मानत नसतील, त्यांना काय मानायचं महाराज? आणि काय घेऊन खायचं? आम्ही काय कोणाचे खातो रे? तो राम आम्हाला देतो रे. तो जर आमचं भरण पोषण करतो त्याचे गुणानुवाद गायचे का यांचे गायचे महाराज? हा, कोणाचे पण गाणे गायचे नाहीत, भगवंताचं गायचं, जो खाऊ घालतो त्याचं त्यांनी गाणं गायचं, महत्त्वाची गोष्ट आहे. कबीर महाराज म्हणतात, बायका त्यांनी नथ आणली त्याचं कौतुक करतात, ज्यानं ज्यानं माझ्या नवऱ्यानं नथ आणून दिली, अरे नथ दिली त्याचं कौतुक काय करते, नाक दिलं त्याचं कौतुक करणार. देवानं जर तुला नाक दिलं नसतं तर नथ कुठं घातली असती? हा महत्त्वाचा विचार आहे. म्हणून ज्यानं नाक दिलं त्याचं कौतुक करीत नाही, नथ दिलं त्याचं केवढं कौतुक केलं जातं महाराज. असू द्या. म्हणून भगवंताचं कौतुक करावं, त्यानं दिलं ना महाराज आपलं सा आपल्याला सगळं, त्याचे गुणानुवाद गायला पाहिजेत. असू द्या. म्हणून हा काय सांग, भीष भीमानं त्यांनी अशा पद्धतीनं पशुपतीनाथाला प्रगट केलं. ते मंदिर आहे, त्याच्याविषयी आपण बोलत होतो. तिथून त्यांनी पांडव बद्रीनाथाला गेले. बद्रीनाथाला त्यांनी भगवंताचं दर्शन घेत पुढे त्यांनी सतोपंथाला गेले. सतोपंथ फार दिव्य असणारी यात्रा आहे, स्वर्गारोहिणी त्याला म्हणतात. हा, सतोपंथ कोणी जर गेला असेल तर मोठा भाग्यवान आहे महाराज. आमची इच्छा आहे जाण्याची, आम्हाला हे बुवापणच सुटत नाही, त्याच्यामुळे त्यांनी जाणं होत नाही. कीर्तन कथान या सगळ्या गोष्टींमधून अजिबात एवढा एवढा सुद्धा वेळ बाजूला होत नाही, जायला पाहिजे महाराज. आम्ही ब बद्रीनाथापर्यंत त्यांनी जाऊन आलो, पण बद्रीनाथाच्या पुढे गेल्यानंतर त्यांनी महाराज ब्यासी नावाचं ठिकाण आहे, जिथं व्यासदेवांचं राहण्याचं ठिकाण, तिथून पुढचा त्यांनी पंथ आहे सतोपंथ, आणि फार दिव्य आहे. या सप सतोपंथ पंथावर जात असताना एक एक जण त्यांनी थांबत गेला. आधी द्रौपदी थांबली होती.
त्याच्यानंतर त्यांनी पुढे जाऊन नकुल सहदेव थांबले. एकाला गणितज्ञ असल्याचा अभिमान होता, एकाला त्यांनी सौंदर्याचा अभिमान होता, एक फार सुंदर होता. नंतर त्यांनी अर्जुन थांबला, त्याला धनुर्धर असल्याचा अभिमान झाला होता. त्याच्यानंतर भीम थांबला, त्याला बळाचा अभिमान होता. पण धर्मराज मात्र त्यांनी थांबला नाही, देहासहित त्यांनी स्वर्गामध्ये गेला. हा, जात असताना एक कुत्रा बरोबर आला. त्याची तिथपर्यंत जाईपर्यंत परीक्षा झाली महाराज. हे कुत्रा बरोबर आला, आता स्वर्गात प्रवेश करायचा. ते म्हणजे तुम्हाला एकट्यालाच येता येईल, कुत्र्याला येता यायचं नाही. हां, ते म्हणले तो माझ्याबरोबर आला, माझ्या आश्रयाला आहे, म्हणून त्याला आतमध्ये घेतलं पाहिजे. ते म्हणे तुम्ही एकटे कुत्र्याशिवाय, म्हणे मग मला पण यायचं नाही, मी पण जातो परत. हां, मग नाईलाजच तो कुत्र्याला आतमध्ये घ्यावं लागलं. कुत्रा सामान्य नव्हता, तो यमधर्मच होता, परीक्षा घेण्याकरिता आला होता. मग तिथपर्यंत जाईपर्यंत धर्मराजाची परीक्षा झाली. खरं सांगू का, खरं बोलणाऱ्या माणसाची शेवटच्या श्वासापर्यंत परीक्षा होती महाराज. हां, हे खोटारडे आहेत ना, त्यांची कोणीच परीक्षा घ्यायला जात नाही, त्यांचं काहीच होत नाही महाराज. त्यांच्याकडे कोणी ढोकूर सुद्धा पाहत नाही. तुझं काय म्हणा, ते नरकात जाणारे जाणारेच आहेत महाराज, त्यांचं ठरलेलंच आहे महाराज तिथं जाणं. त्यांच्या काय परीक्षा घ्यायच्या. तिथं गेलं तरी धर्मराजाचा एक अंगठा गळून पडला. म्हणजे का गळून पडला? तो नरोवा कुंजरोवा एकदा म्हणलं, एक खोटं बोललं म्हणजे एक अंगठा गळून पडला. आपलं काय काय जाईल थोडा विचार करा. असं आहे. म्हणून पांडव स्वर्गारोहण करून गेले.